मी हरीश कदम मंगल सांगवीकर, एक सामाजिक कार्यकर्ता. आमच्या गावातील समस्या घेऊन मी जनतेच्या समोर आलोय. आणि आपले जे प्रशासन आहे, आपण ज्या प्रशासनाला आपला देव देव समजतो या मायबाप समजतो, मी या प्रशासनाकडे किमान सहा महिन्यापासून आमच्या न्यायाची भीक मागतो. आणि हे प्रशासन प्रशासन म्हणजे असं झालंय, राजकीय लोकांची जशी रखेल असते ना, त्या पद्धतीचं हे प्रशासन झालेलं आहे. मी जवळपास सहा महिन्यापासून कागदपत्री माहितीच्या आधा माहितीच्या अधिकाराच्या अधिनियम राहून ऑनलाईन आर टी आय मार्फत माहिती मागवलेली आहे. किमान सहा महिन्यापासून माहिती मागवतो मी. आपले नांदेड जिल्ह्याचे कलेक्टर असतील, शिव मॅडम असतील, आपल्या कंधारचे बी डी ओ साहेब असतील, पाटील सर, तिथून गावातील ग्रामविकास अधिकारी असतील. मी सर्वप्रथम गावातील ग्रामविकास अधिकाऱ्यांना सतरा नऊ दोन हजार पंचवीस या दिवशी माहिती मागवली. त्याच्या अगोदर पण खूप मागवल्या, पण मी अगोदर तोंडी मागवल्या होत्या, त्याच्यानंतर मी लेखी मागवल्या. मी सतरा नऊ दोन हजार पंचवीस पासून अर्ज करतोय, मला अद्यापही ग्रामसेवकांनी कुठलीही माहिती दिली नाही. मग त्याच्यानंतर मी एक दीड महिना गावामध्ये वाट पाहिली, दोन तीन वेळा अर्ज केले. हे पूर्ण माझ्याकडे कागद आहेत, मी नंतर तुम्हाला देईलच पत्रकार बांधवांना. मी ह्यांनी मला न्याय दिला नाही. मी गेलो बीडीओ साहेबाकडे, बीडीओ पाटील सर यांना भेटलो मी आणि पाटील सरांना सांगितलं, सर आमच्या गावात असे असे डुप्लिकेट कामं होत आहेत.
डुप्लिकेट म्हणजे कोणते कोणते नेमके डुप्लिकेट काम होते?
सर यामध्ये बघा, आमच्या गावामध्ये असे तुम्हाला मी सांगेल तर मला सांगायला एक दहा मिनिट जातील, त्यामुळे मी तुम्हाला पूर्ण कागदपत्र देऊन टाकेल, तर तुम्ही पाहू शकता. तुम्हाला प्राथमिक सांगतो, जास्त काही नाही, मोजके सांगतो. आमच्या गावामध्ये सव्वा दोन कोटी रुपयाची पाणी पुरवठ्याची योजना म्हणतात. माझं म्हणणं एक आहे प्रशासनाला पण, आपल्या गावामध्ये किमान एकदा योजना आली, पन्नास वर्ष योजना कुठलीच येत नाही. तुम्ही बघू शकता, चार वर्षापासून ही पाणी पुरवठ्याची योजना चालू आहे. ते पाण्याची टाकी आहे आणि त्यांना म्हण त्यांनी सांगतात बाचोटीवरून आम्ही पाणी घेऊन येतो, बाचोटीवरून पाईपलाईन आणतो म्हणतात. बाचोटीत विहीर नाही, मंगल सांगवीपर्यंत पाईपलाईन नाही, गावामध्ये पूर्ण एकही रस्ता सोडला नाही. पूर्ण रस्ते मधोमध दोन्ही रोडच्या मधून रस्ते फोडून टाकलेत. म्हणजे इकडे दोन फूट सोडला, इकडे दोन फूट, मधला रस्ता फोडून टाकला आहे. इथं टाकीच नाही, गावात पाईपलाईन केली. ते पाईपलाईन केली, आम्ही त्यावेळेस खूप आवाज उठवला. पण त्यांचं म्हणणं असं आहे, ते राग राजवेंद्र कोणतरी कॉन्ट्रॅक्शन आहे तर
मोरे.
हा, राजेंद्र मोरे काहीतरी नाव आहे त्यांचं. त्यांनी काय म्हणतात, पूर्ण सिस्टम मॅनेज आहे. आमच्यापासून सरपंच, ग्रामसेवक, बीडीओ, विस्तार अधिकारी, संबंधित इंजिनियर बसोदे आणि विस्तार अधिकारी पानपट्टे, तिथून बीडीओ पाटील सर, तिथून आमचे सीओ नांदेडचे, हे संपूर्ण सिस्टम आम्ही पैसे देऊन मॅनेज करून इथपर्यंत येतो सांगतात. तू कुठेही जा, तुझ्यानं काहीच होऊ शकत नाही असं सांगतात ते तोंडी. आणि मी त्यांना सर पाठवलेले तुम्हाला एक थोडक्यात मोबाईलमध्ये दाखवतो. मी किती तारखेला पाठवले आहे सांगा बघा. त्यांना मी सांगितलं सर, हे बघा बघू शकता बीडीओ साहेब, त्यांचं म्हणणं असं आहे की सर संपूर्ण सिस्टम मॅनेज आहे, तुला काय करायचं कर, तुला कुठं जायचं जा. त्यामुळे माझा प्रशासनावरील आज मी सांगतो सर, माझा विश्वास उडालेला आहे.
पुढील भूमिका काय आपली आता?
सर माझी भूमिका काहीच नाही. मला जर न्याय नाही भेटला तर तुम्ही पत्रकार बांधव तर आहात सोबत. पत्रकार बांधव म्हणजे आपल्या चौथा स्तंभ म्हणतात. जसे तीन स्तंभ आहेत प्रशासकीय आणि चौथा स्तंभ म्हणजे लोकशाहीचा. तर मला आता या प्रशासनावर तर विश्वास राहिलेला नाही, मला तुमच्यावर विश्वास आहे. तुम्ही काय सहकार्य करू शकता करा.
आम्ही आज मंगल सांगवीत आल्या असता जलस्वराज पाणी पुरवठ्याची ही अं, आपल्या टाकी आणि सांडपाणी व्यवस्थेचं ते हौद आणि जिथं तुम्ही ग्रामपंचायत हार्दिक स्वागत करत आहे म्हणा की स्वच्छता गावामध्ये तिथं उकंडा दिसला, नाल्याचं बोगस कामं दिसले आणि शाळातलं खोली बांधकामाचं अं, एकंदरीत पाहताय हे तुम्ही जे
हा कसं असते तुम्हाला एक सांगतो. पहिलं सर किमान पाच सहा वेळेस धमकी आल्या. त्यांचं म्हणणं काय आहे, तू माझ्यावर जर कुठलं काही करशील, आमच्यावर जर काही होईल, सर मी नाव नाही सांगू शकत, वेळ आल्यावर सांगेल ते.
धमकी म्हणजे कोणाकडून नेमकी धमकी कोणाकडून आली तुम्हाला?
पण त्यांचं म्हणणं असं आहे, तू जर आमचं काही करशील तर आम्ही तुला कुठल्याही खोट्या गुन्ह्यात अडकू शकतो, तुला कुठेतरी काही मारू शकतो असं ते म्हणतात. पण म्हणतात ते माझ्या समोर आले नाही आणि माझ्याकडे त्यांना म्हणलेला प्रूफ नाही, त्यामुळे मी कोणाचं नाव घेत नाही.
ही लढाई गावातील सर्वसामान्य जनतेसाठी, गावकऱ्यासाठी आहे. जर तुम्हाला न्याय नाही मिळाला पुढची तुम्ही आता भूमिका कसं स्पष्ट करणार?
सर सर आता आमचं कसं आहे सांगू का, आम्हाला जर न्याय नाही भेटला तर कसं असते, गावामध्ये संपूर्ण गावाला माहित आहे भ्रष्टाचार होतोय, गावामध्ये गोरगरीब लोकांचं शोषण होते, गावामध्ये सर ग्रामसेवक येत नाहीत.
करा मग सांगा.
त्यांना म्हणलं तर ते गावात येत नाहीत. तिथून पुढे सरपंच नसतो गावात, एकही मेंबर गावात नसतो, एक दोन तीन सोडले तर.
ग्रामविकास अधिकाऱ्याचं नाव काय?
ग्रामविकास अधिकाऱ्याचं नाव सर कपाळे आहेत, त्यांचं नाव आठवत नाही.
बरं, पुढील आपली भूमिका स्पष्ट करा.
पुढील भूमिका काहीच नाही सर. आम्हाला जर आता हे न्याय नाही भेटला, आता तुम्ही आता मी शेवट तुमच्या पत्रकाराकडे आलो, कारण शासनावरून मी बोलून थकलो मी. सर माझं म्हणणं असं आहे, जर आता समजा आम्हाला न्याय नाही भेटला तर मी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे उपोषण करेल.
सर, आमच्या इथं आज अ, त्या म्हणजे दोन हजार एकवीस पासून आम्ही म्हणजे एक काम बघत आहोत, तर या कामामध्ये सर पूर्ण शंभर टक्के बोगस आहे. प्रत्येक काम ज्या ज्या वेळेस आम्ही जाऊन सांगण्याचा प्रयत्न केला त्यांना, हो हे असं नाही असं करा म्हणलं, तर ते आम्हाला म्हणजे ऐकत नाहीत आमचं. आणि सर, हे आमच्या इथे पाणी पुरवठ्याची योजना आज तीन ते चार वर्षापासून चालू आहे काम सर. म्हणजे आता शेवट कधी निघते ते आम्हाला माहिती नाही आता. का तर म्हणजे स- गावात सर पाईपलाईन पूर्ण झालेली आहे, पण आमच्या जे अं, चिंचोली जी पाईपलाईन आलेली आहे ती पूर्ण झालेली नाही सर. त्यासाठी सर आम्हाला फक्त तुमच्याकडून म्हणजे प्रशासनाला तर आम्ही खूप अर्ज वगैरे केले, पण आम्हाला काही न्याय भेटला नाही. तुमच्याकडून अर्ज म्हणजे तुमच्याकडून न्याय भेटेल आम्ही एवढी अपेक्षा करतो सर फक्त.